अभिनेत्री जास्मिन भसीन सध्या कठीण काळातून जात आहे. तिच्या डोळ्यांना गंभीर इजा झाली असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. पण ही गंभीर दुखापत लेन्स लावल्यामुळे झाल्याची देखील माहिती तिने दिली आहे. इतकंच नव्हे, तिला लेन्स लावल्यामुळे दिसणं देखील बंद झाल्याचं तिने सांगितलं आहे. खरंच लेन्स लावल्यामुळे डोळ्यांचे दिसणे बंद होऊ शकते का? डोळ्यांसाठी लेन्स लावणे खरंच चांगले असते का? त्याचबरोबर लेन्स वापरताना कोणती काळजी घ्याल? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आजकाल स्क्रीनच्या वाढत्या वापरामुळे लोकांची दृष्टी कमी होत आहे. यामुळेच बऱ्याच लोकांना लहान वयातच चष्मा लावावा लागतो. त्यामुळे चष्मा अनेकदा आपला लूक खराब करतो, ज्यामुळे लोक कधीकधी चष्मा घालणे टाळतात. अशा परिस्थितीत कॉन्टॅक्ट लेन्स लावण्याकडे तरुणांचा कल झपाट्याने वाढला आहे. आजकाल लोक आपले सौंदर्य टिकवण्यासाठी चष्म्याऐवजी लेन्सचा वापर करू लागले आहेत. पण ते वापरताना अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांची काळजी घ्यावी लागते, नाहीतर डोळ्यांना गंभीर दुखापत होऊ शकते. बॉलिवूडमधील अभिनेत्री जास्मिन भसीन हिच्याबाबत देखील अशीच एक घटना घडली आहे. एका कार्यक्रमासाठी जात असताना तिने लेन्स लावले आणि लेन्स घातल्यानंतर तिचे डोळे जळजळ करू लागले आणि काही वेळातच तिला दिसणंच बंद झाले. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की तिच्या डोळ्यांचा कॉर्निया खराब झाला आहे. आता प्रश्न असा पडतो की लेन्स वापरणे आपल्या डोळ्यांसाठी चांगले की घातक? तर चला जाणून घेऊया. खरं पाहायला गेलं तर चष्म्याच्या तुलनेत कॉन्टॅक्ट लेन्स घालण्याचे बरेच फायदे आहेत. लेन्स थेट तुमच्या डोळ्यांवर बसत असल्याने डोळ्यांचे संक्रमण आणि दृष्टी समस्या यासारखी गंभीर गुंतागुंत टाळण्यास मदत होते. चष्म्याप्रमाणे कॉन्टॅक्ट लेन्स घसरत नाहीत किंवा तुटत नाहीत. हेल्मेट किंवा गॉगल्स सारख्या सुरक्षा उपकरणांमध्ये संपर्क देखील व्यत्यय आणत नाही. त्याचबरोबर लेन्स विविध हवामान परिस्थितीत चांगली आणि स्पष्ट दृष्टी देतात. पण लेन्स वापरताना छोटासा निष्काळजीपणा देखील खूप महागात पडू शकतो. कॉन्टॅक्ट लेन्सबाबत काही चुका होतात ज्या आवर्जून टाळल्या पाहिजेत. त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स वापरत असाल तर चुकूनही त्या घालून झोपू नका. असे केल्याने डोळ्यांमध्ये ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे संसर्गाचा धोका वाढतो. कॉन्टॅक्ट लेन्स दीर्घकाळ घालून वावरू नका. तुमचे काम पूर्ण झाल्यावर लेन्स काढून ठेवा. त्याचा दीर्घकाळ वापर करणे डोळ्यांसाठी अतिशय हानिकारक ठरू शकते. तुम्ही लेन्स वापरत असाल तर वेळोवेळी तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा. तुमच्या लेन्स डोळ्यांसाठी योग्य आहे की नाही हे त्यांच्याकडून वेळोवेळी तपासून घ्या. लेन्सच्या एक्सपायरी डेटबद्दल काळजी घ्या, कारण कालबाह्य झालेल्या लेन्स तुमच्या डोळ्यांसाठी हानिकारक असू शकतात. कॉन्टॅक्ट लेन्स वापरताना त्याच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. यासाठी लेन्सेस नियमितपणे उकळलेल्या पाण्याने स्वच्छ करा आणि लेन्स लावण्यापूर्वी आपले हात स्वच्छ धुवून घ्या. लेन्स डोळ्यात लावताना चुकून जर जमिनीवर पडली तर ती चुकूनही तशीच डोळ्यात घालू नका, कारण जमिनीवर पडल्याने अनेक प्रकारचे जंतू त्यात प्रवेश करतात, ज्यामुळे डोळ्यांना संसर्ग होऊ शकतो.
पोहणे, डोळ्यांचा संसर्ग, डोकेदुखी, आगीभोवती असताना कॉन्टॅक्ट लेन्स न वापरण्याचा प्रयत्न करा. तसेच जर तुम्ही सायकल चालवताना लेन्स घातल्या असाल तर सनग्लासेस आणि हेल्मेट यांचा नक्की वापर करा. लेन्स डोळ्यात लावण्यापूर्वी आणि वापर करून झाल्यानंतर नेहमी द्रावणाने स्वच्छ करा. तसेच लेन्स लावल्यामुळे तुम्हाला जळजळ किंवा इतर कोणतीही समस्या जाणवत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्वरित डॉक्टरांशी संपर्क करा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.